पंढरपूर मंगळवेढा रोडवर अनवली येथे दुचाकीवरून 2 किलो 885 ग्राम गांजा घेऊन जाणाऱ्या दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. पंढरपूर तालुका पोलिसांनी 1,17,700 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस सूत्रांकडील माहितीनुसार अनवली तालुका पंढरपूर शिवारातील हॉटेल शिवनेरीजवळ पंढरपूर ते मंगळवेढा जाणारी रोडवर 22 डिसेंबर 2023 रोजी सायंकाळी 3:45च्या सुमारास पोलीस निरीक्षक तय्यब मुजावर, सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर ओलेकर, बाळासाहेब माने यांच्याबरोबर police head constable Sachin Adpadkar, सहाय्यक पोलीस फौजदार दत्तात्रय तोंडले, पोलीस नाईक सुहास देशमुख, सज्जन भोसले, अधिकारी व अंमलदार हे नाकाबंदी करत होते. यावेळी गणेश रवींद्र होटकर वय वर्ष 39, राहणार बेगमपूर तालुका मोहोळ व बाळासाहेब विलास शिंदे वय वर्ष 40, राहणार शिक्षक कॉलनी, टाकळी रोड, पंढरपूर हे दोघे मोटरसायकल MH क्रमांक 14 FQ 3874 वरून सिद्धेवाडी ते गोपालपूरकडे जात होते. त्यावेळी त्यांच्या ताब्यातील गांजा आणि मोटरसायकल जप्त केली व त्या दोघांविरोधात पोलीस कॉन्स्टेबल सचिन आडपाडकर यांनी फिर्याद दिली आहे.